नमस्कार मंडळी, मी हितेश म्हात्रे. आज मी अशा जंगलात आलेलो आहे. या ठिकाणी आपण हळदे शोधणार आहोत, त्याबरोबर कंदमुळं आणि जंगली म्हणजे ज्या अ, पावसाळी भाज्या असतात जंगलात येणाऱ्या, त्या आपण शोधणार आहोत. आणि तुम्हाला मी ते कंदमुळे ते समोर खाऊनसुद्धा दाखवणार आहे. ह्या व्हिडिओ करण्यामागे इतकंच की आ, आपल्याकडे असा हळद्यांचा व्हिडिओ कोणी केलेला नाही, तर तो मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर मी जिथे आलो हा परिसर हा फक्त आदिवासी लोकांसाठी आहे, त्यामुळे मी कुठे आलो आहे हे तुम्हाला एरिया सांगत नाही आहे, कारण तो त्यांच्यासाठी आहे, ते मला डिस्टर्ब नाही करायचं. अ, दुसरी गोष्ट, इथे येणारी जे असतात अ, त्यांनी एन्जॉय करावा. जर कोणाला खरोखर जमत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ यूट्यूबवर बघूनच आपल्याला असं वाटेल की आपण जंगल सफारी करतो. खरोखर इथे फिरताना असं वाटतं की आपण मॅन वर्सेस वाईल्डचा एखादा पार्ट करतोय. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कसा वाटतो हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडल्यास भरपूर शेअर करा. मॅन वर्सेस वाईल्डपासून थोडा वेगळा झालो होतो, सुलके चढायला लागलेलो म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. हा हळदी आता मोठा भेटलेला आहे. आता हे जेव्हा वस्तू मार्केटला जाते तेव्हा आपण लोक म्हणजे मी सुद्धा ह्या गोष्टीचे भाव करतात की साठचा आहे, तीसला दे, चाळीसला दे. पण इथे तुम्ही बघताय ह्या गोष्टीसाठी किती मेहनत करावी लागते. हे असे इथे रानात फिरावं लागतं आणि ते आपल्याला शोधून काढावं लागतं. हे या पानांवरून ओळखतात.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आज मी अशा ठिकाणी आलेलो आहे. पाऊस पडलेला आहे आपल्या इथे खूप आणि जे पावसाचे कंद मिळतात त्यामध्ये येथे हळदे, हे कोणाला परिचित असेल नसेल, पण ते शोधण्यासाठी मी एका जंगलात आलेलो आहे. ह्या जंगलाचं मी नाव सांगत नाही, कारण ही संपत्ती आहे आदिवासींसाठी आहे. तर तुम्ही त्यांना कोणी डिस्टर्ब करू नये म्हणून मी ती काही गोष्ट सांगत नाही. मी फक्त जे काही मी आता तुम्हाला दाखवणार आहे त्यांना हळदे म्हणतात आणि कंद म्हणजे एक सुरणासारखं असं एक ते सुद्धा जमिनीत भेटतं. तर ते शोधण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आता जे काही पुढे असेल ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. ह्याला म्हणतात हळद्या. ह्याची ही पानं आहेत. ही पानं जवळजवळ आपण जी चवळी खातो, हिरवी चवळी, त्या टाईपमध्ये त्याची झाडं असतात, म्हणजे वेल असते, ती त्यांनी काढलेली आहे. ही दुसरी पण त्यांनी काढलेली आहे. आता आपण आणखीन शोधून मी सुद्धा ट्राय करतो. ह्या इथे दुसऱ्या ताई पण आलेल्या आहेत, त्या पण शोधतायत आणि त्यांची मुलगी आहे. ही सगळी त्यांची फॅमिली इकडे आलेली आहे. चला वरतीच.
Man vs wild, जसं जंगलात काय भेटेल ते खाऊ शकतो कच्चं, तसं हे सुद्धा कच्चं खाऊ शकतो. ह्याच्यावरचं कवर काढलं, जसं केळा आपण सोलतो त्याप्रमाणे याचं निघतं, शिजवायला लागत नाही, डायरेक्ट कच्चं खाऊ शकतो आपण. टेस्ट किंचितशी गाजरसारखी अशी फिक्कट असते, थोडा लाईट टेस्ट आहे याची, पण खायला चांगलं लागतं. आणि यातल्याने कोणते साईड इफेक्ट होऊ शकत नाही, लागेल उलट्या लागतील असं काही नाही, खाऊ शकतो आपण. ह्या ताई करांदे शोधतायत आणि त्या ताई हळदी शोधतायत. इकडे बघा, इथे जंगली एक भाजी आहे, त्याला म्हणतात कुलूची भाजी. ते इथे या ताई काढतायत. ती बघा, ही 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 आहे कुलूची भाजी.
यो बी त्याचं.
हा बी त्याचा आहे. ही आपण मेथी पालक जशी करतो तशी याची ही कांद्यावरती कांद्याच्या पात तशी याची भाजी केली जाते. हिला म्हणतात कुलूची भाजी. बरी, या कुलूच्या भाजीची यावरती बी आलेला आहे. हाच बी खाली या झाडाच्या मुलाला असा असतो. ह्याचा बी वगैरे खात नाही, फक्त हे जे पाला दिसतोय ह्याची भाजी केली जाते. नाव काय तुझं? हे बघा, ही पूजा दीदी, हिला इथे हळद्या भेटलेला आहे. हा बघा, या दगडामध्ये होता म्हणून तिला जरा बरंच खोदकाम करावं लागलं. हा पूजाचा भाऊ, त्याला ह्या बांबूच्या बेटामध्ये भरपूर हळदे भेटलेले आहेत, त्यामुळे त्याची आई नक्कीच खुश होणार. शिवाय हा लहान मुलगा आहे, ह्याचं शिक्षण घेण्याचं वय आहे, पण तो इथे आईसोबत जंगलात आलेला आहे. आपली लहान मुलं घरात असताना फक्त कार्टून नेटवर्क आणि माशा इन the bear हे कार्यक्रम दिवसभर बघत असतात, त्यांना हे याचं काही नॉलेजच नाही. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लहान मुलांनासुद्धा नक्की दाखवा की आपण घरात काय करतो आणि आपली आदिवासी लोकं यांची लहान मुलं ही जंगलात जाऊन काय करतात, कशी मेहनत करावी लागते.
हे सुद्धा त्यांना पटवून द्या, जेणेकरून ते काहीतरी त्याच्यातून बोध घेतील. ही जी हळद्याची वेल दिसते ती मी शोधली आहे. याआधी मला सुद्धा माहिती होतं की अशाच प्रकारे हळद्याची वेल असतात, तीन पानं असतात त्याला. आता मी त्या पूजाच्या भावाला ते खोदायला सांगतो. बघूया त्याच्या मुळामध्ये किती मोठं ते कंद आहे. अरे वा, हा तर बऱ्यापैकी भेटलेला आहे आणि मी शोधून त्याला सांगितलं दाखवायला, तर मलाही बरं वाटलं. मी शोधलेला कंद मला आता खायला मिळेल. ही बघा, ही जी समोर दिसते ही कुलूची भाजी आहे. हिला आपण मेथी, माठ, पालक जशी आपण बनवतो भाजी, तशी ह्या भाजीला सुद्धा आपल्या कांद्यावरती करता येतं. हा, हे तुम्हाला दिसते मुंग्यांचं छोटंसं वारूळ, म्हणजे मुंग्यांचं घर. ह्याची बनावट अशी आहे जसं की आपण गुलाबाचं फूल बघतो, त्याला जशा पाकळ्या असतात भोवताली, तसं त्याची बनावट आहे, तसं त्यांनी बनवलेलं आहे. आणि त्यात त्या मुंग्या ये जा करताना दिसत आहेत. एखाद्या प्राण्याचा कान असतो त्या प्रकारे त्याचा आतमध्ये ते होल आहे. तिथे जो मला हळद्या भेटला होता तो मी पुन्हा एकदा खातोय. जवळजवळ चार ते पाच मी हळदे इथे शोधून खाल्लेले आहेत. ह्याची टेस्ट छान आहे आणि असं जंगलात काय भेटलं तर ते खायला बरं वाटतं. म्हणजेच Man vs wild, जसं आपल्याला काय मिळेल ते आपण खातो किंवा जे काय आपल्याला माहिती पडतं ते सांगत जातो, तसं मी थोडं केलेलं आहे. बाकी मंडळी तिकडे फिरते जंगलामध्ये, बाकी हळद्या वगैरे शोधतायत. आता मी पण तिकडेच जाणार आहे. जंगलातले व्हिडिओ पाहणं आणि प्रत्यक्ष जंगलामध्ये येऊन अनुभव घेणं हे खूप अविस्मरणीय असतं. म्हणून मला ही आवड आहे. मी तिथे जातो. लहान असतानासुद्धा मी असंच आमच्या इकडच्या द्रोणागिरी पर्वतावरती जायचो. तिकडे करवंद, हळदे आणि किल्ल्याची सैर करायचो. हे जे दिसतोय हे सुरणाचं झाड आहे, त्याच्यासुद्धा खाली कंद असतो, पण हे जंगली आहेत, ते आपल्याला खाण्यास योग्य नाही. इथे सुद्धा एक मुंग्यांचं वारूळ आहे. जसं गुलाबाला पाकळ्या असतात तसं त्यांनी ते मातीचं बनवलेलं आहे.
इथे मला ना एक पिंक कलर, गुलाबी कलरची फुलं भेटलेली आहेत. त्याचा उपयोग मला माहिती आहे, पण आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया त्याला काय बोलतात ते. बोला.
गौरीची फुला, गौरीची पिठोरीला पण जमतात ती.
हा, अच्छा. ते म्हणतात की ही गौरीची फुलं आहेत, त्याला गौरीच्या दिवशी सुद्धा ते पूजनासाठी वापरतात. आणि पिठोरी जेव्हा असते गणपतीच्या पाच दिवस आधी पिठोरी अमावस्या, त्यावेळेला सुद्धा ही फुलं तिथे पूजेला वापरतात असं त्या सांगतात. ही इथे सर्व दिसत आहेत हे मुंग्यांचे वारूळ आहेत. हे आतमध्ये पोकळ आहेत बघा. ही माती सगळी त्यांनी वर काढलेली आहे. हे इथे दोन पडलेले आहेत, हे बघा, हे पूर्ण असं वर असतं. हे आता इथे हे सध्या आपल्याला वारूळ आणि होल आहेत, पण ह्याचा उपयोग सर्प सुद्धा करू शकतो, कारण त्यांना हे आयतं बीळ मिळालेलं आहे, त्याच्यात ते जाऊन राहू शकतात. तर बोलतात ना आयत्या बिळात नागोबा, तसे हे याच्यात आता राहू शकतात. इथे बरेच आहेत तसे, हे जरी फोडले तरी त्यांना असा पूर्ण होल दिसणार. हा इथे कंद त्यांच्या मुलाच्या इथे समोर आलेला आहे, हा करांदा, आणि त्याच्या बाजूनी त्यांनी ते पोखरलेलं आहे. हा बघा. आज kand muli halde काढण्यासाठी माझ्या मित्राला आज टाइम होता, त्याचा सेकंड ऑफ आहे. सूरज गावंड हा माझा मित्र, ह्याला सुद्धा मी इकडे आणलेला आहे. त्यांना पण हळदे खाण्याची खूप इच्छा असते. आम्ही विकत घेऊन खायचो, पण आज इथे काढून स्वतः त्यांनी सुद्धा खाल्लेले आहेत. इथे थोडासा एक मैदानी भाग आहे, त्या ठिकाणी आलेलो आहे. आता हा जंगल एरिया आहे, पण इथे काही लोक ड्रिंकसाठी येतात, पिकनिकला येतात. ते कोणी पिकनिकला येतं त्याबद्दल काही कोणाचं घेणं देणं नसतं, पण ह्या अशा इथे काचा फोडतात ना, ह्या तुम्ही बघा. आता ह्याच ह्या आदिवासी लोकांच्या पायात वगैरे रुपत असतील तर त्यांना तो पुढे किती खर्च आहे, त्याचा पॉइझन होऊ शकतो किंवा एखाद्याचा पाय सुद्धा कापावा लागणार. इथे बघा तुम्ही किती काचा टाकलेल्या आहेत.
सगळ्याकडे इथे काचा पसरलेले आहेत. तर जरा सांभाळून, कारण पूर्ण मैदान हा काचानेच भरलेला आहे. हा एरिया कोणता आहे ते मी तुम्हाला नाही सांगणार आहे, कारण मला हा एरिया कोणाला सांगून डिस्टर्ब करायचा नाही आहे. इथे जे कोणी येतात हळदे, करांदे, रानभाज्या शोधणं हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे. त्याच्यातून त्यांना एकदम कवडीमोल किंमत मिळते, पण त्याच्यावरून त्यांचं उपजीविका अवलंबून आहे. तरी अशा काचा तरी ड्रिंक केल्यानंतर अशा फेकू नये, एवढंच मला सांगायचं आहे. माठ, पालक, मुला ह्या भाज्या खातो, त्याप्रमा त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये एक टाकला येतो, ती टाकल्याची इथं रोपं आहेत, याचा हा पाल्याची भाजी केली जाते. हा बघा, हा टाकला, हा टाकला आहे, याची सुद्धा भाजी करतात. इथे बऱ्यापैकी आहे. हा बघा, हा इतका मोठा खड्डा केला आणि करांदा म्हणजे कंदमूळ किती लहान भेटलेला आहे. पण ठीक आहे, आता थोडी मेहनत केली पूजाने तर ती देते तिच्या आईकडे. हे बघा, एक प्रत्येकाची श्रद्धा असते, त्या श्रद्धेनुसार काही व्यक्ती त्या गोष्टी सांगत असतात, काही दंतकथा सुद्धा असू शकतात. पण इथे ही भारंबाची भाजी आहे. कुठली?
रंगीची
भारंगीची. त्याचं काय,
भाजी करायची, बनवायची कांद्यावर.
हे बघा, ही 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 आहे, ही ही सुद्धा आपण खाऊ शकतो, ही भाजी आहे. असं म्हटलं जातं की ही भाजी पांडुरंगाने सुद्धा खाल्लेली आहे,
भारंगीची भाजी.
भारंग्याची भाजी. ही आत्ताच त्याची जमिनीतून ते वर येत आहेत. किती मेहनत घ्यावी लागते. आता त्याची जी वेल आहे तरी आपल्याला दिसते, पण त्यासाठी किती खोदकाम करावं लागतं. आणि हीच वस्तू जेव्हा मार्केटला जाते त्यावेळेला त्याची कशी व्हॅल्यू करतात. मेहनतीला किंमत नसते.
हम्म, आता हा बघा, ही वेल इतकी मोठी आहे आणि हा किती लहान भेटलेला आहे. तर असं काय भेटलं तर थोडी मजा वाटत नाही. जर वेल मोठी असेल तर त्याच्या खाली हे करांदा पण मोठा असायला पाहिजे. काय आहे करांदा? इथे काय आहे मी सांगत नाही, समजलं असेल मी हे का दाखवलंय ते. असंच इथे जंगलात पडलेलं आहे. तुम्ही बघताय ह्या जंगलामध्ये हळदे आणि करांदे शोधायला ही जी मंडळी आलेली आहे त्यांना किती रिस्क घ्यावी लागते. इथे काही असू शकतं, अ, साप, विंचू, घोण हे असू शकतात. आणि आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो काही वस्तू खरेदी करायला त्यावेळेला ह्याचे भाव केले जातात. आणि ज्या वस्तू ए सीमध्ये मिळतात त्यांचीसुद्धा मी नावं घेत नाही. ए सीमध्ये जेवायला भेटतं, खायला भेटतं, ए सीमध्ये त्या वस्तू ठेवल्या जातात. त्यांची रक्कम अवाच्या सव्वा असते आणि त्याला बिलकुल चव नसते. त्या गोष्टी माणूस आवडीने घेतो. पण ह्यांनी निसर्गातून शोधून आणलेले जे काय निसर्गाने दिलेली देणगी रूपात आपल्याला असतं त्याचा आपण मार्केटमध्ये भाव करतो. मला इथे करांद्याचा एक वेल भेटलेली आहे, आहे खूप मोठी. अ, ही बघा, ही इकडे आहे, इथून ती अशी त्या तिथपर्यंत गेलेली आहे. आता तिच्या मुळामध्ये किती मोठं कंद आहे ते मी खोदून बघतो. हा मी काढणार आहे. रानामध्ये आणखीन एक भाजी असते जी आपण सर्रास खातो. कारली असतात ना, ती मोठी साईज असते आणि त्याची छोटी साईज कंठवली असते. त्याला सुद्धा असे बारीक बारीक असे गोल असतात वरती. त्याचाही वेल आहे. ही त्याचीच फुलं आहेत, कंटवलीची फुलं आहे ती. ही कंटवलीची भाजी ती सुद्धा छान लागते. त्याला अजून थोडं एक पंधरा वीस दिवस जातील, मग आपल्याला ते सुद्धा बघता येईल. त्याची सुद्धा मी भाजी दाखवणार आहे, कशी काढतात आणि कशी बनवतात.
मोठा आहे पण त्याला फाटे बरेच फुटलेले आहेत, म्हणजे एक साईज अशी गोल नाही, तर याचा सहसा काही उपयोगच होणार नाही याचा. तर हा मी टाकून देतो. याला पुन्हा इथून कोंब येतील आणि ह्याची वेल ही पुन्हा मोठी होईल किंवा हा आणखीन मोठा पण होईल. इथे जंगलामध्ये एका पक्षाचं घरटं भेटलेलं आहे. अं, कसं खाली बनवलं जातं घरटं बघा. घरटं रिकामं आहे, अं, त्यातील पिल्लं वगैरे सर्व उडून गेलेली आहेत. हे बघताय तुम्ही, हे मुंग्यांचं मोठं वारूळ आहे. ह्यामध्ये नाग असू शकतात, कारण ह्याच्या आतमध्ये ते होल असतात. नाग बिल वगैरे करत नाही, ते असेच मुंग्यांचे जे वारूळ असतात त्याच्यामध्ये ते आयते जाऊन राहतात. हा आता शेवटचा, आपल्याला जवळजवळ एक किलोभर हल हळदे भेटलेले आहेत. आता आपण इथून घरी जाऊया. आता तुम्ही जे व्हिडिओ बघताय ह्यामधून तुम्हाला वाटत असेल अरे हा तर इथून मुलंच काढून घेऊन जातोय, तर असं नसतं. जेव्हा हे हळदे ताने जेव्हा मोठे होतात, वेली मोठ्या होतात, तेव्हा ह्याला शेंगा येतात आणि त्या शेंगांच्या बिया पुन्हा जमिनीवरती पडतात आणि त्या रुजल्यानंतर त्या बीला खाली असं मूळ येतं. हेच आपल्याला खाण्यासाठी असतं. तसंच ते करांद्याचं पण तसंच असतं. ज्या वेळेला तो वेल मोठी होते तेव्हा त्याला प्रत्येक पानाजवळ एक असं फळ येतं, ते नंतर खाली पडतं आणि ते जमिनीत मुरलं जातं, रुजलं जातं आणि त्याची पुन्हा वेल होते. तर हे दोन्ही तसेच आहेत, म्हणजे ह्यांना किती खाल्लं, किती काढले तरी काही याचा फरक पडत नाही. आज या जंगलातील व्हिडिओमध्ये माझ्या माहितीप्रमाणे आणि या ताईंच्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला जी काही माहिती दिलेली आहे हळदे, कंदमुळं, रानभाज्या याची, तर ती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि जेव्हा मार्केटमध्ये अशा प्रकारच्या आदिवासी लोकांच्या भाज्या पावसाळ्यामध्ये विकायला येत असतील तर त्याची किमान किंमत का कमी करून त्यांना खाली खेचू नका. आपल्याला जेवढी परवडेल तेवढी त्यांना रक्कम द्या. आणि ह्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मी दाखवलेलं आहे, ह्या परिसर अनोळखी नाही आहे, ओळखीचाच आहे, पण मी ते सांगितलं नाही. त्यानंतर हा व्हिडिओ यूट्यूबवरती बहुतेक नसल्या कारणाने हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या.